काय मग मंडळी, कसे आहात सगळे? मी तर बघा मस्त आहे एकदम. आणि संध्याकाळची वातावरण जा संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि वातावरण एवढं सुंदर आहे ना, हवा मस्त सुटली आणि आकाश बघा कसं भरून आलं एकदम. चहा आताच झालाय आमचा आणि म्हणलं चला एक गंमत दाखवते तुम्हाला. आज मी हा झाप उभा करायचं विसरली, तर कोंबडी बघा पिल्लांना घेऊन कुठं बसली झापाच्या वरती. पिशव्या पिशव्या कशा वाऱ्याने जमा झालेल्या आहेत. आणि अजून एक दाखवायचे तुम्हाला काहीतरी, दाखवलं नाही ॲक्च्युली, आणून त्याला होळीच्या आधी आणलेले दोन दिवस, पण ब्लॉगच बनवले नव्हते मी, त्यामुळं दाखवलं नाही. मी आता दाखवते तुम्हाला काय येते. परी आली व्हिडिओ बनवायला. <laughs> परीला फक्त रील्स बनवायचे असतात, दिवसभर फेऱ्या मारत असते. कधी रानू काकी व्हिडिओ बनवायचा आपण, कधी रील्स बनवायची आपण. तर चला मी पहिला हा झाप उभा करून ठेवते, म्हणजे कोंबडी जाईल झापाच्या खाली. उतरे. हा दगड मांडायचा. चालली बघा आत गेली.
थांबा, एक पिल्लू राहिले पण एक पिल्लू राहिले जायचं.
त्या बाकी पिल्लांना बिचाऱ्यांना मारते ती. ह्यांची मम्मी दुसरी आहे ना, ती बघा तिने खाली जाऊन बसायचं आणि यांनी वरती बसायचं, अशी असते मज्जा. तर चला मग आता परीसोबत एक रील्स बनवते आणि अपलोड करते. बिचारी दिवसभर फेरे मारत होते. आमच्याकडे ना दोन दिवस झाले लाईट नव्हती आणि म्हणजे हवेमध्ये कुठं पोल पडला होता लाईटीचा, वा वादळ आलं होतं ना दोन दिवसापूर्वी, तर त्यामध्ये लाईटचा पोल कुठंतरी पडलेला कुणाच्या तरी विहिरीवर आणि ते सापडतच नव्हता कुठं घोटाळा झालेला आहे ते. दोन दिवस झालं काम चालू होतं वायरिंगचं आणि आज जरा लाईट आली होती दुपारी, तर चार्जिंग केला फोन, नाही तर फोन स्विच ऑफ. तर आता मी आणि परी आम्ही दोघी जणी रील्स बनवतो, भेटू नंतर. तर मंडळी आमची रील्स बनवून झालेली आहे आणि अंधार झालेला आहे, त्यामुळे ब्लर आलेले आहेत व्हिडिओ थोडे, पण चालते चला, हिचा छंद तरी पूर्ण होतोय. <laughs> आणि तुम्हाला मला दाखवायचं होतं ना काहीतरी, सॉरी मी तुम्हाला काहीतरी दाखवणार होते ना, चला दाखवते. तर तर तुम्हासनी बघायचे, तुम्हासनी बघायचे, बघायचे, बघायचे कसं काय. <laughs> ही माझी खिल्लारी, हिचं नाव मी बकुळा ठेवलेलं आहे. अंधार झाला हो दाखवायला. आणि ही माझी ढमू, ही घरचीच कालवड आहे बरं का.
आणि ही माझी खिल्लारी गाय बकुळा ए बके. तर ही गाय आम्ही होळीच्या आधी आणलेली आहे, होळीच्या आधी एक दोन दिवस. ही बघा कशी आली पुढं, हिला पण लाड करून घ्यायचा असतो लगेच. आणि हिला आम्ही आणलेलं आहे कधी होळीच्या आधी. तर मी व्हिडिओज बनवले नाहीत एवढे दिवस झाले, त्यामुळे दाखवली नाही. तर ही फुकट आणलेली आहे, पण एखाद्याच्या दरवाज्यातून असं फुकट कसं आणायचं, दुष्काळामुळे त्यांनी द्यायला काढलेली. ए हट, दुष्काळामुळे त्यांनी द्यायला काढलेली अशीच. तर ती फुकट कशी आणायची म्हणून पाचशे रुपये दिलेले. तर ही गाय मी बकुळा आणलेली आहे. आणि ही माझी ढमू, ही घरचीच कालवड आहे आपली. दिसते का तुम्हाला? अंधार झालाय. आणि ह्या दोन गाया विकत घेतलेल्या होत्या आपण, ती आमची छोटी ढमू. तर चला तर मंडळी, आजच्यासाठी एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.